जिथे गाव तिथे आम्ही. gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
आमरण उपोषणला तुम्ही बसलेले आहे. अ, अंगणवाडी म, सेविका भरतीमध्ये भ्रष्टाचार अ, झालेले आहे म्हणून सांगा लागले तुम्ही, तर काय आहे काय नाही ते प्रकरण तुम्ही सांगा.
निचपूर गावामध्ये मदतनीसाठी तीन जागा निघल्या होत्या.
हां.
तर आम्ही पूर्ण डॉक्युमेंट्स ते पण बारावीवरच निघल्या होत्या. तर आम्ही बारावीचे डॉक्युमेंट्स जोडून सुद्धा त्यांना दिले पण होते. तर त्यांनी पहिल्या यादीला सुद्धा आमचे बारावीचे मार्क टाकले नसल्यामुळे आणि त्यांनी मग त्या यादीच्या खाली सूचना दिली होती की एकोणतीस तारखेपर्यंत लेखी स्वरूपामध्ये दाखल करावे म्हणून. तर आम्ही मग पंधरा तारखेला यादी लागल्याच्या नंतर आम्ही सतरा चार दोन हजार पंचवीसला आम्ही लेखी स्वरूपामध्ये अर्ज आणि बारावीची मार्कशीट दिली होती. तरी पण त्यांनी फायनल यादीला आमचे काही ते मार्क टाकलेले नाही आहे. तर मग आम आम्ही जर बारावीचीच मार्कशीट दिली नसती तर त्यांनी फॉर्म घ्यायचाच नसता ना. तर जागा तर बारावीलाच होती ना. तर आम्हाला न्याय मिळावा आमची एवढीच इच्छा आहे.
मॅडम आ- आले होते का? तुम्ही ब बसले होते म्हणून?
नाही, मॅडम नाही आल्यात, कोणीच नाही आलं.
कोणी नाही आले? हां, तुमचे काय म्हणणं आहे?
आता सेम हिच्यासारखंच आहे.
हां हां.
आम्ही बारावीची मार्कशीट जोडले तर त्यांनी म्हणत आहे की तुम्ही मा- बारावीची मार्कशीट जोडले नव्हते आणि आमच्याजवळ तुमचे मार्कशीट वगैरे काही नाही आहे.
हां. हां हां. हां.
तर अ, त्यांनी म्हणत आहे की अ, पस्तीस मार्क कशाचे दिले म्हटलं तर त्यांनी म्हणत आहे की डिग्रीवर दिले आम्ही.
असं. हां
तर ते फॉर्म बारावीवर होता, तर आम्ही बारावीचे डॉक्युमेंट जोडणार ना, तर डिग्रीचे दिले.
हा, तर ते म्हणाले डिग्रीचे दिले, पण डिग्रीचे का म्हणून द्यायचे? तुम्ही तर जागा बारावीवर काढली होती ना, मग डिग्रीचे पा पस्तीस मार्क कोण्या नियमाने टाकायले तुम्ही, असं ते आमचं म्हणणं यायला.
हां
तर त्यांनी डायरेक्टली म्हणायला की मॅडम तुम्ही बारावीची मार्कशीट दिलीच नाही.
हां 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 हां.
मग दिली नाही तर आमचा फर्स्ट टाइमलाच त्यांनी फॉर्म घ्यायचा नसता ना, जागा तर बारावीवरच होती ना.
तुमच्याकडे रिशूट बी आहे ते?
रिसिव्ड आहे. ते मॅडम काय म्हणाले, तुम्ही मनानं काय पण लावता म्हणायला
आहे
असं का?
असं.
रिसिव्ड असून त्यांनी म्हणत आहे की तुम्ही बाहेरून तयार करून आणले असेल रिसिव्ड खोटं.
हम्म.
आणि म, सही सिक्का ते बी आहे?
सही सिक्का वगैरे सर्व आहे त्याच्यात.
हां, बाहेरून कसं आणतात?
त्यांनी म्हणत आहे तुम्ही बाहेरून डुप्लिकेट बनवून आणले असेल, हा, तर आमच्याजवळ तुमचा काही पुरावा नाही आहे असं म्हणून सांगितलं.
असं का? हां. S D M madam, S D M सरला सांगितले का तुम्ही? अ, लेखी दिले का तुम्ही?
अं, हो ना, सांगितले ना,
हो, दिले ना लेख.
त्यांनी काय म्हणले?
त्यांनी पण काहीच नाही म्हणले,
काहीच म्हणत.
अ, म- मॅडम, तहसीलदार मॅडम?
काही नाही म्हणले त्यांनी पण.
असं. म, अ, आमदार साहेबला कॉल केले होते का, काय भेटले होते तुम्ही?
नाही, आम्ही आमदार साहेबाला फक्त लेटर दिले होते. नाही, आम्ही त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो, पण आमदार साहेब कुठं बाहेर गावी गेले होते, त्यामुळे आमची काही भेट झाली नाही त्यांच्यासोबत.
हां हां हां.
तर आम्ही त्यांच्या पी एला बोलून त्यांना लेटर वगैरे देऊन आले होते.
आता तुमचे काय म्हणणं आहे ते सांगा.
आमचं एवढंच म्हणणं आहे की चौकशी करावी आम्हाला जे आमच्या हक्काची जागा आहे ते त्यांनी द्यावे. आम्हाला जे बारावीचे गुण टाकले नाहीत ते टाकावे. आम्हाला आमचा अधिकार द्यावा.
आणि अं, तुमच्या जागेत दुसऱ्याला घेतलेले आहे का?
हां, त्याला
त्याने
घेतले आणि त्यांना ऑर्डर दिले दुसऱ्या.
ऑर्डर दिले असं का?
ऑर्डर दिले. हां.
आणि एक तर मला ऐंशी पॉईंट सतरा आहे बारावीला गुण, तर त्या मुलीला चौसष्ट टक्क्यावर घेतले.
हां. ऐंशी पॉईंट तुमचे आहे.
हा, चौसष्ट टक्के आहे, त्या मुलीला ऑर्डर दिले त्यांनी.
हां, असं.
असं.